नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत मेरिट लिस्ट लागली. अनेक विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये नाव का आलं नाही या संदर्भात विचारणा करत आहेत आणि हेल्पलाईनवरती प्रॉपर रिस्पॉन्स मिळत नाही. तर अशी ही सद्यस्थिती आहे. मागच्या वर्षीपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना संधी देण्यात आली होती, परंतु यावर्षी अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले नव्हते किंवा तुम्हाला नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर असे अनेक कारणामुळे तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर अशी उत्तरे हेल्पलाईनवरती मिळत आहेत. तर लक्षात घ्या, अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांना कट ऑफपेक्षा चांगले गुण आहेत, परंतु अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर यामुळे अनेक विद्यार्थी मला देखील कॉल करत आहेत. आम्ही हेल्पलाईनवरती कॉल केला होता, विद्यार्थी देखील हेल्पलाईनवरती कॉल करत आहेत, तर त्यांच्याकडून प्रॉपर अशी माहिती मिळत नाही आहे आणि लगेच कॉल कट केला जातो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच यापुढे काही होणार नाही आहे, मेरिट लिस्टमध्ये बदल होणार नाही आहे, तुमच्याकडून डॉक्युमेंट अपलोड झाले नाही आहेत आणि मायनसच्या चुकांमुळे देखील मोठ्या प्रमाणात अर्ज रिजेक्ट केलेले आहेत. तर याच्यामध्ये PWD अंतर्गत जे कॅन्डिडेट आहेत यांचा देखील विचार केलेला नाही आहे. तर संपूर्ण कागदपत्रे भरूनसुद्धा तुमच्या कागदपत्रामध्ये क्लिअर नव्हते किंवा तुमचं कागदपत्र प्रॉपर अपलोड नव्हते अशी कारणं देण्यात येत आहेत. तर याच वर्षी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले. तर याच्यामध्ये कट ऑफपेक्षा चांगले मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश आहे आणि मुळातच टॅब संख्या 9000वरून 7000 करण्यात आली आहे. टॅब संख्या देखील वाढणार नाही आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी नाराज आहेत. हेल्पलाईनवरती देखील प्रॉपर उत्तर मिळत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दिवसातून जर तुम्ही कॉल केलात तर रेअरली कॉल तुमचा रिसीव्ह केला जातो. तर अशा प्रकारे हा कारभार सुरू आहे, परंतु अनेक विद्यार्थी या टॅब योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. तर आम्हाला देखील काहीच करता येत नाही. तर अशा प्रकारे महाज्योती टॅब योजनेसंदर्भात जी सद्यस्थिती आहे, ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे त्यांना टॅब लवकरच मिळतील आणि ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला नाही आहे तर त्यांना यापुढची प्रोसेस आता काहीही नसणार आहे. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात यावेळी नक्की क्रायटेरिया काय लावलेला आहे हे देखील स्पष्ट करण्यात आले नाही आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज किंवा प्रत्येक तालुक्यावाईज अशी कोणतीही लिस्ट आलेली नाही आणि या संदर्भात विचारणा केली असता उत्तर देखील देण्यात येत नाही आहे. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात ही माहिती होती आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांना आता पुढे काही प्रोसेस राहिलेली नाही आहे. तर या संदर्भात आता फक्त केवळ जेईई नीट मोफत पुस्तक योजना तर याचीच मेरिट लिस्ट येणे अपेक्षित आहे. यामध्ये देखील आता टॅब ज्यांना मिळालेला आहे त्यांना ही पुस्तकं मिळणार की नाही हा देखील प्रश्न आहे, कारण का असा कोणताही उल्लेख केलेला नाही. या संदर्भात देखील विचारणा केली होती, परंतु हा निर्णय त्यावेळी घेण्यात येईल अशा प्रकारचं हेल्पलाईनवरती उत्तर मिळालेलं आहे. तर अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत, त्यामुळे कन्फर्म अपडेट येत्या काही दिवसामध्ये कळेलच. तर अशा प्रकारे महाज्योती टॅब योजनेसंदर्भात माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे अनेक विद्यार्थी या संदर्भात नाराज आहेत.